बघा, पोस्टर आहे सुंदर, त्याच्यात तुम्हाला पीस पण छान मिळणार आहे. म्हणजे I think हे वेस्टर्न वेअर असणार आहे. स्टार्टिंग प्राइस माहिती, फक्त एकशे चाळीस रुपये. खरंच एकशे चाळीस रुपयात तुम्हाला वेस्टर्न वेअर इथं आणि इतक्या चांगल्या क्वालिटीत मिळणार आहे. बघा, वेगवेगळे पॅटर्न आहे, शर्ट पॅटर्न आहे, शर्ट पॅटर्न मध्ये पण कलर खूप सुंदर आहे. चला ना, एवढं वेळ वाया घालवण्यापेक्षा आपण व्हिडिओकडे वळूया. तर जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं, एकशे चाळीस रुपयापासून तुम्हाला वेस्टर्न वेअर मिळणार आहे. म्हणजे जर तुम्हाला एक छोटं शॉप जर स्टार्ट करायचं असेल ना, तर त्याच्यात तुम्ही हे सगळे कलेक्शन ठेवू शकता. सगळेजण आता कपड्याच्या व्यवसायामध्ये पडलेले आहेत आणि सगळ्यांनी जसं मोस्टली नव्याण्णव टक्के लोकांनी साड्या साड्या आणि साड्याच ठेवल्या. पण जर तुम्ही वेस्टर्न वेअर ठेवलं तर तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि तुमच्या कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. चला आपण बघूया की कलेक्शन कसं असणार आहे. फर्स्ट ऑल तुम्ही बघू शकता काय पॅटर्न दिले याच्यात, खूप सुंदर, म्हणजे प्रत्येक मुलीला आवडेल, प्रत्येक जणाला आवडेल एवढं सुंदर आणि छान क्वालिटी, रेंज आणि जे पॅटर्न बनवले खूप सुंदर, अप्रतिम आणि सुंदर. म्हणजे काय, सगळ्यांना जे हवंय ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी म्हणजे की अजमेरा फॅशन मध्ये टोटल वस्तू, सगळे प्रॉडक्ट इथे मिळत असतात आपल्याला होलसेल प्राइस मध्ये. चला दुसरं कलेक्शन दाखवते. दुसरंही तुम्ही बघू शकता मंडळी, तुम्हाला सगळेच कलेक्शन आवडणार आहे. तुम्ही पट्टाफट जसं मी तुम्हाला कलेक्शन दाखवत जाईल ना त्या पद्धतीने तुम्ही त्यांचा स्क्रीनशॉट घ्या. एकदम अप्रतिम आणि सुंदर. तुम्ही बघू शकता याच्यावर स्लीव्ह वर पण किती सुंदरसा पॅटर्न याच्यावर बनवला गेला आहे. इलास्टिक पॅटर्न मिळणार आहे दोघं साईडला. खूप सुंदर कलेक्शन तुम्हाला हे मिळणार आहे. या साईडला तुम्ही बघू शकता, म्हणजे की मुलींना जर कलेक्शन हवे असतील ना काहीतरी वेगळे आणि युनिक, तर तुम्ही इथून पर्चेसिंग करून घेऊन जाऊ शकता. सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. बरेच लोक कमेंट करतात, बऱ्याच लोकांना इथं आल्यानंतर सुद्धा ते विचारतात की आम्हाला एक पीस हवा आहे, चार पीस हवा आहे. ट्रायलसाठी ट्रायलसाठी जर करायचं असेल तर पंचवीस ते तीस हजार तुम्हाला गुंतवावे लागणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही साडी ठेवू शकता, वेस्टर्न वेअर ठेवू शकता, मॅचिंगचं कलेक्शन आहे, नाईटी आहे. बरेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवले आहेत, त्याच्यातून तुम्ही कुठलेही प्रॉडक्ट सिलेक्शन करून पंचवीस ते तीस हजाराचा आपला एक व्यवसाय स्टार्ट करू शकता. त्याचबद्दल दुसरं तुम्हाला कलेक्शन दाखवते. छानपैकी तुम्हाला याच्यात धाग्याचं वर्क मिळणार आहे. जी कॉलर आहे शॉर्ट कॉलर येईल आणि तुम्ही याचं वेस्टर्न वेअर मध्ये जे पॅटर्न बनवले खूप सुंदर आहे. इलास्टिक या पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये हे मिळणार आहे आणि टोन टू टोन याच्यामध्ये बटन्स मिळणार आहे. बघा, असेच कलेक्शन आपल्या मुलींना आवडत असतं. आणि सर्वात मेन म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगून देऊ का, जर तुम्हाला वेस्टर्न वेअरचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर तुम्हाला ठिकाण सांगू मी, कुठल्या एरिया तुम्ही स्टार्टअप करू शकता मी तुम्हाला सांगते. जसं कॉलेज एरिया असेल, किंवा हॉस्टेल एरिया असतो त्या ठिकाणी तुम्ही लावा. ऍटलिस्ट तुम्ही हँगिंग करून पण सेल आउट केलं ना तरी तुमचा बिझनेस पटकन ग्रोथ होईल, कारण मुलींना नवीन काहीतरी हवं असतं तर तुमच्याकडेच नवीन मिळणार आहे. म्हणून तुम्ही एकदा इथं व्हिजिट करा. जसं तुम्ही हे पण कलेक्शन बघू शकता, छान आहे, टोन टू टोन याच्यात पण बटन पॅटर्न येणार आहे. लॉंग स्लीव्ह मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. बघा काहीतरी वेगळं आणि काहीतरी युनिक प्रत्येक जण शोधत असतं आणि सर्वात मेन म्हणजे तुमच्यासाठी फ्रँचायझी सुद्धा येणार आहे, पण म्हणजे आलेलीच आहे. आपल्या महाराष्ट्र लोकांनी बऱ्याच ठिकाणी फ्रँचायझी चालू करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये चार मॉडेल्स असणार आहे, ए बी सी आणि डी असे चार मॉडेल्स असतील. त्याच्यापैकी तुम्हाला स्टार्टिंग ए मध्ये काय असणार आहे, बी मध्ये काय असणार आहे, सी आणि डी मध्ये काय असणार आहे याची पूर्ण डिटेल्स तुम्हाला आमची ऑनलाईनची टीम देईल, कारण प्रॉपर त्यांच्यासाठी सुद्धा एक वेगळी टीम बसवली आहे. फ्रँचायझी मध्ये काय करावं लागतं किंवा काय करायचं नसतं ह्या सगळ्या गोष्टींना गाईडन्स करण्यासाठी सुद्धा एक फ्रँचायझीची टीम आमची बसलेली असते. त्याच्यामुळे तुम्ही फ्रँचायझीचा सुद्धा फायदा घेऊ शकता. बघा हे खूप सुंदर आहे, कुर्त्या टाईप आहे, मुलींसाठी खूप सुंदर आणि छान. हे पण प्लेन कुर्त्या टाईप तुम्हाला हे वेस्टर्न वेअर मिळणार आहे. बघा मुलांमध्ये पण काहीतरी असे कलेक्शन येत असतात, त्याच पद्धतीने मुलींमध्ये सुद्धा सुंदर आणि छान कलेक्शन येतात. बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे मिळत नाही, चार सहा आठचं सेट असतं त्या पद्धतीने. जसं तुम्ही बघू शकता ब्लॅक अँड व्हाईट प्रत्येक जीन्स प्रत्येक जेगिन्सवर मॅचिंग होणार आहे. हे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला इथे मिळणार आहे. बरेच लोकांना काय वाटतं की व्यवसाय स्टार्ट केलेला आहे मॅडम, दोन महिने झाले, चार महिने झाले, पण व्यवसाय स्टार्ट झाल्यानंतर कस्टमर नाहीये, ते कस्टमर सोबत आम्ही डील कसं करू शकतो किंवा बोलू कसं शकतो. आरामात तुम्ही इथे एकदा या, तुम्हाला एक सेल्स पर्सन दिला जातो, त्यांच्यासोबत तुम्ही सगळ्या गोष्टी शेअर करा. तुमचं दुकान का थांबलंय किंवा तुमच्याकडे ग्राहक किंवा कस्टमर का नाही येते या सगळ्या माहिती तुम्हाला आमचा एक सेल्स पर्सन देत असतो लँग्वेज प्रमाणे, म्हणजे हिंदी, मराठी, तेलुगू जी पण तुमची लँग्वेज असेल त्याप्रमाणे. तर मंडळी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल वेस्टर्न वेअरचा तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.